मोका गुन्ह्यातील सराईत आरोपीला अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडाकेबाज कामगिरी. मोकासारख्या गंभीर गुन्ह्यातून जामिनावर बाहेर आलेल्या व पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार शुभम अजित हळदकर, वय सव्वीस, राहणार दौलतनगर, कोल्हापूर या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी दिलेल्या सूचनानुसार गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी कारवाई करण्यात आली आहे. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश आगमन मिरवणुकीदरम्यान आसू बादशाह शेख याच्यावर शुभम हळदन हळदकरने चाकूने प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी केलं होतं. त्याबाबत राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान हळदकर लपून बसल्यानं त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं विशेष मोहीम राबवली. दरम्यान पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार कंदलगाव पाचगाव रोडवर सापळा रचून आरोपीस ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत कौटुंबिक कारणावरून फिर्यादीचा जीव घेण्याचा प्रयत्न केल्याची कबुली आरोपीने दिली. हळदकर याच्यावर यापूर्वी गंभीर अनेक गंभीर गुन्हे तसेच मोकासारखी कारवाई झाली आहे. त्याला राजारामपुरी पोलीस ठाण्यात हजर करून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे आणि त्यांच्या पथकातील अंमलदारांनी केली आहे.